नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, दिग्रस. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र एकवीस हजार रुपयात. अकरा महिन्याची दीर्घ मुदत. एन ए टी पी सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number seven eight double eight zero five one five double six. Marketed by A J Marketing and Development, Ajay double nine seven zero nine five four nine five four, Hiresh nine one five eight zero three double five five eight. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. खासदार संजय देशमुख यांनी दिग्रस आगारातील बी एस सिक्स लालपरी बसेसचे केले पूजन. पालकमंत्री नामदार संजय राठोड गाडी चांगली चालवतात, खासदारांनी केले वक्तव्य. दिग्रस आगाराला आणखी पाच गाडी मिळणार. दिग्रस आगारात दाखल झालेल्या पाच बी एस सिक्स लालपरी बसेसचे आज दिनांक पंधरा एप्रिल रोजी खासदार संजय देशमुख यांनी पूजन केले. अचानकपणे खासदार संजय देशमुख दिग्रस आगारात दाखल होताच एस टी कर्मचारी अवाक झाले. आपण केवळ बी एस सिक्स लालपरी बसेसचे पूजन करण्याकरिता आल्याचे त्यांनी उपस्थित कर्मचारी व अधिकारी यांना सांगितले. पूजन संपताच उपस्थित चालकांनी व कर्मचाऱ्यांनी खासदार संजय देशमुख यांना स्टेअरिंगवर बसून गाडी चालवण्याची विनंती केली. त्यावर लगेच खासदार संजय देशमुखांनी म्हटले की, पालकमंत्री नामदार संजय राठोड गाडी चांगली चालवितात, तेव्हा त्यांच्याच हस्ते उद्घाटन करा, असे वक्तव्य करताच एकच हशा पिकला. यावेळी खासदार संजय देशमुख यांच्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सतीश तायडे, उपसभापती प्रभाकर जाधव, शहर प्रमुख राहुल देशपांडे, उपशहर प्रमुख राहुल धुळधुळे, दीपक वानखडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.